आज सात मे म्हणजेच माझ्या आई नेहमी म्हणते की तुझा प्रगट दिन हा झाला, म्हणजे हसण्याचा विषय. पण आज माझा वाढदिवस होता. मग सकाळी सकाळी कशाला, रात्रीच माझ्या मुलांनी आणि माझ्या मिस्टरांनी म्हणजे मला विश केलं. नंतर सकाळी त्यांनी मला सरप्राईज म्हणून ते आधीच दोघंजणं गेले. त्यांनी गी माझ्यासाठी काय गिफ्ट सरप्राईज प्लॅन केलं, केकसुद्धा सांगून ठेवला कसा मला आवडतो तशा फ्लेवरचा बनवायला. नंतर मग आम्ही संध्याकाळी सकाळी दिव जेवण वगैरे केलं, नंतर आराम केला आणि नंतर मग दुपारी त्यांनी अचानक माझ्यासमोर केक आणला जो मला आवडतो तो, आणि काहीतरी ॲलॅपिनो की काहीतरी होता आणि वरतून चॉकलेटचं छान गार्निशिंग होतं. परतवाड्यात असं वाटलं नव्हतं की इतका चांगला केक मिळेल, पण खूप मला तर खूप आवडला.
To you.
त्यात क्रीम बिलकुल नव्हतं, कारण क्रीम मलासुद्धा आवडत नाही, पण चॉकलेट भरपूर होतं.
Happy birthday to you. Happy birthday dear Chaitali.
कुठलं तरी मॉन्गिनीज की काहीतरी असं काहीतरी ब्रँडचं नाव आहे, तिथून हा केक आणला होता.
Happy birthday to you.
पण खूप छान केक होता आणि चव मला अप्रतिम वाटली. नंतर आमच्या अहोंनी माझं औक्षण केलं आणि विश्वानीसुद्धा औक्षण केलं. नंतर आम्ही फोटोज क्लिक केले. आता नवीन घरातलं अजून इंटेरियर वगैरे व्हायचं आहे, तरीसुद्धा तुम्ही सांगा की तुम्हाला माझं घर कसं वाटलं आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि नंतर ही जी साडी मी आज वेअर केली आहे ही माझ्या सासूबाईंनी मला गिफ्ट दिली आहे. म्हणजे सासूबाईंनी म्हणजे माझ्या बहिणीच्या सासूबाईंनी मला ही गिफ्ट दिली आहे. त्यानंतर आम्ही मग जेवायला म्हणून बाहेर गेलो हॉटेलला. तर इथलं आम्हाला सध्या काही माहिती नाही. परतवाड्यातून जे कोणी व्हिडिओ बघत असतील त्यांनी प्लीज मला कळवा की इथले चांगले हॉटेल्स कुठले आहेत, कुठले हॉटेल्स मी एक्सप्लोअर करायला पाहिजे किंवा आणखी इथे काय फेमस आहे, कुठे मी जायला पाहिजे, कुठलं काय टेस्ट करायला पाहिजे कुठला पदार्थ. तर हे ट्रिनिटी जे आहे हे मला नेहमी म्हणजे इथनं आम्ही जेव्हा जायचो तेव्हा मला हे नेहमी रूफटॉप रेस्टॉरंट दिसायचं. तर मग आज ठरवलं की वाढदिवस आहे तर मग आज इथे जाऊया. छान वाटलं खालून. आणि इथेच याच कॉम्प्लेक्समध्ये किंवा मॉलमध्ये रिलायन्स ट्रेंड्स पण आहे. तर मग असं म्हटलं की तिथे पण जाऊया, कसं आहे बघूया. आता इथलं सगळं आमच्यासाठी नवीन आहे. आता हळूहळू आम्हीसुद्धा परतवाडाकर होतो आहे. तर मग नंतर मग सूप ऑर्डर केलं. हॉट अँड सोर सूपची टेस्ट व्यवस्थित होती, पण जेवणाची जी टेस्ट आहे ती मी ओके ओके म्हणेन. त्यात परत मध्ये पाऊस आला, त्यामुळे मग आम्हाला बाहेरून शिफ्ट होऊन आतमध्ये बसावं लागलं. आणि नंतर पाऊस परत कमी झाला तर मग बंद बंदच झाला, तर मग आम्ही परत बाहेर शिफ्ट झालो. तर असाच मला सपोर्ट करत राहा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा लागला वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.